या बातमी पत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर को यांचं कोठेच को गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल उपमुख्यमंत्री केवळ महाराष्ट्रात नाही तर या ज्या या देशातल्या ज्या युवक होतं ज्या युवकांचं त्यांनी स्वतः स्थान होतं एक आपलासा वाटणारा नेता हवाहवासा वाटणारा नेता था। आज अचानकपणे निघून गेल्यामुळं आज ह्या मो एक प्रकारची मोठी पोकळी या राज्यामध्ये फसवली आहे दुःस्पष्ट व्यक्त वक, वक्ता होता जे काम आहे म्हणलं की शंभर टक्के काम करणारा आणि ज्याने आपल्या कार्यात ज्याने आपलं काम विकासापासूनच सुरुवात केलेलं आणि त्याचं एक त्यांचे भाषणं बघितलं तर त्यांच्या सातत्याने एक चांगला वक्ता म्हणून त्यांचं हे ख्याती होती आणि त्यांच्या कार्यकर्त्या त्यांच्यावर एवढी श्रद्धा होती की आणि त्या कार्यकर्त्यांना संभावून येणारा असा एक चांगला नेता आज या आपल्या महाराष्ट्रातून निघून गेला महाराष्ट्रामध्ये ते फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि ही पोकळी न भरून घेण्यासारखी पोकळी निर्माण झालेली आहे आज अनेक त्यांचे कार्यकर्ते अनेक त्यांच्या पक्षाच्या लोकांना आज एवढी मोठी पोकळी भरणं हा फार अवघड प्रश्न निर्माण झालेला आहे तरी आज ईश्वर प्रार्थना करतो की या त्यांच्या मुस्तफमा शांती मिळो व त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांच्या पक्षाला बळ देण्याचं काम ईश्वर करतो आयुष हॉस्पिटल डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालयातील आयुष हॉस्पिटल इथं सर्वसोयीन युक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध सुसज्ज ऑपरेशन थिएटर पोटातील सर्व प्रकारच्या अपेंडिक्स आतड्यांचे विविध आजारांवर उपचार हर्निया शस्त्रक्रिया दुर्बिनीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी पद्धकोष्ठता व बुद्धद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार कॅन्सर निदान व उपचार स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार अपघात संबंधी शस्त्रक्रिया डायबेटिक फूट शस्त्रक्रिया पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटल मध्ये उपलब्ध आयुष हॉस्पिटल प्लॉट नंबर एकवीस अ रविवार फेर मता मंडल कार्यालयाजवळ कन्नाचौ सोलापूर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस साठ सात सत्त्याण्णव